Structure of atom. Structure of atom म्हणजे अणूची रचना. त्याच्यामध्ये आपण ॲटमची डेफिनेशन बघितली होती. The smallest particle of an element are called as a atom. म्हणजे अणूचे लहान लहान कण जे आहेत ते एकमेकांना जपून ठेवतात. त्याच्यामध्ये आपण प्रोटॉन, प्रोटॉन म्हणजे धनप्रभारित कण, ते म्हणजे त्याच्यावरती आपण पॉझिटिव्ह चार्ज बघितला होता. त्याच्यानंतर न्यूट्रॉन, न्यूट्रॉन म्हणजे नो चार्ज, त्याच्यावरती कोणताही प्रकारचा चार्ज नाही, म्हणजे ते विद्युत भार नसलेला कण आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स म्हणजे त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज आहे, म्हणजे ते न्यूक्लियसमध्ये आपल्याला ॲटममध्ये सापडते. त्याच्यानंतर in the year discovery of electron in the year 1897, J.J. Thomson investigation the cathode rays and found that the cathode rays are a stream of very small negatively charged particles which are 18,037 times lighter than a hydrogen atom and are present in all atoms. Later these particles were named as the electrons. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं की इलेक्ट्रॉन त्याच्यामध्ये कोणता चार्ज आहे, त्याच्यावरती निगेटिव्ह चार्ज आहे, हे आपण आधीच बघितलं होतं. त्याच्यानंतर सब ॲटॉमिक पार्टिकल, डाल्टननी जी थेरी मांडली होती ती आपण बघूया. त्याच्यामध्ये त्यांनी तीन यांचे शोध लावले होते, ते म्हणजे प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन. त्याच्यावर त्यांनी सांगितलं होतं की एका प्रोटॉनवरती पॉझिटिव्ह चार्ज आहे, इलेक्ट्रॉनवरती निगेटिव्ह चार्ज आहे आणि न्यूट्रॉनवरती नो चार्ज आहे. Discovery of proton in the year 1911, Ernest Rutherford.
तिसरं बरोबर. तिसरं चित्र कोणतं आहे?
Explain now.
Poem. Today we are going to learn about try again. Try again means पुन्हा प्रयत्न करा. Learn about try again. Try again. Try again means पुन्हा प्रयत्न करा. This a lesson you should read. Try again. हा एक धडा आहे, ही एक शिकवण आहे जी तुम्ही काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका आणि समजून घ्या. If at first you don't success, try again. The writer say, if you don't success first attempt, we should try again, try again, try again. म्हणजे तुम्ही जर तुमच्या पहिल्या प्रयत्नात जर अपयशी झालात तर तुम्ही पुन्हा प्रयत्न करा, निराश होऊ नका आणि पुन्हा प्रयत्न करा. Then your courage should appear, for if you will persevere, you will conquer, never fear. Try again. तुम्ही जर पुन्हा पुन्हा प्रयत्न केले तर तुमच्यामध्ये करेज निर्माण होईल, म्हणजेच धाडस निर्माण होईल आणि तुम्ही चिकाटीने प्रयत्न केले तर तुम्ही एके दिवशी विजय होणार आणि तुम्हाला तेव्हा कशाचीही भीती वाटणार नाही. फक्त काय करा, पुन्हा प्रयत्न करा.
Once or twice took your shoot, fail, try again. तुम्ही जर एकदा दोनदा जर फेल झालात तर तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करा. If you will at last prevail, try again. तुम्ही एके दिवशी विजय मिळवणार. If we strive, this do not declare, do we do not win the race. तुम्ही जर खूप स्ट्रगल केलं, खूप मेहनत केली, तरीही तुम्ही तुमच्या प्रयत्नामध्ये यश प्राप्त झालं नाही तर तुम्ही त्याच्यात कमीपणा वाटण्यासारखं काहीच नाही आहे. फक्त काय करा, पुन्हा प्रयत्न करा. If you find your task is hard, try again. तुम्हाला जर वाटत असेल तर तुमचं काम हार्ड आहे, म्हणजेच कठीण आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण मग्न होऊन जा आणि पुन्हा पुन्हा प्रयत्न करा.
The best to your that is morning. How are you? How are you? I hope you are feeling fine and hope happy all time. शुभ प्रभात, शुभ शुभ सकाळ, शुभ सकाळ. आजची सकाळ तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट असेल. तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात? तुम्ही चांगले असाल आणि तुम्ही नेहमी आनंदित राहा. Song 2. The more we get together, the more we get together, the happier we all be. जितके जास्त आपण एकत्र येऊ, जेवढे जास्त आपण एकत्र येऊ, तितके जास्त आपण आनंदी होऊ. For your friend are my friend and my friend are your friend. The more we get together, the happier we all be. कारण तुझे मित्र हे माझे मित्र आहे आणि माझे मित्र हे तुझे मित्र आहे. जितके जास्त आपण एकत्रित होऊ, आपण तितके आनंदित होऊ.